दिवाळी आता सुरू होणार आहे आणि कामगार वर्ग हा सध्या बोनस कधी आणि किती मिळणार याची वाट पाहत आहे. दिवाळीच्या भेटवस्तू किती मिळणार, त्याचबरोबर बोनससाठी सर्वच उत्सुक आहेत. कल्याण डोंबिवली महानगरपालिका परिवहन आणि शिक्षण मंडळाच्या कर्मचाऱ्यांचा खिसा आता भरला आहे. त्यामुळे आता त्यांनी बोनस मिळाल्यानंतर जल्लोष साजरा केला आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिका परिवहन आणि शिक्षण मंडळाच्या कर्मचाऱ्यांना दीपावली सानुग्रह अनुदान वीस हजार जाहीर झाला आहे. हा बोनस जाहीर झाल्याने आज परिवहन कर्मचाऱ्यांनी केडीएमसी मुख्यालयाबाहेर फटाके फोडून जल्लोष साजरा केला. यावेळी या कर्मचाऱ्यांनी केडीएमसी प्रशासनासह परिवहन कामगार कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष रवी पाटील यांचे आभार मानले आहेत.
आणि आज महापालिकाप्रमाणे आणि परिवहन आणि शिक्षण मंडळ या विभागाला आपले राज्याचे लाडके नेतृत्व आदरणीय एकनाथ शिंदे साहेब आणि श्रीकांत शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमचे संघटनेचे नेते आदरणीय रवी पाटील साहेब, दुसरे नेते आमचे प्रतीक पेनकर साहेब यांच्या नेतृत्वात आम्हाला आज वीस हजार रुपये बोनस जाहीर झाला. त्याबद्दल आम्ही त्यांचे सर्वांचे आभार आहेत. आणि माननीय आयुक्त साहेब, आमचे व्यवस्थापक विजय दोशे साहेब आणि आमचे लेखाधिकारी सोनवणे साहेब यांच्या सर्वांच्या आमच्या कामगारांच्या वतीने आम्ही आभार मानतो. आणि एकदा पुन्हा आम्ही शिंदे साहेबांचा आणि रवी पाटील साहेबांचा सर्व कामगारांच्या वतीने आम्ही आभार मानतो. या ठिकाणी जल्लोष हा साजरा करतोय.
Bureau report, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.